भारतीय महिला टीमनं वर्ल्ड कप जिंकत इतिहास रचला. मात्र यामागे सगळ्यात मोठा वाटा होता तो कोच अमोल मुजुमदार यांचा. अमोल मुजुमदार यांनीच मुलींना दिशा दिली, आत्मविश्वास दिला आणि मग याच मुलींनी वर्ल्ड कप जिंकून घेतला. मात्र अमोल मुजुमदार यांचा हा प्रवास तसा सोपा नव्हता. ज्या खेळाडूला टीम इंडियाकडून खेळण्याची संधी कधीच मिळाली नाही त्यानंच टीम इंडियाला चॅम्पियन बनवलंय. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये अमोल मुजुमदारनं मुंबईसाठी फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. पहिल्याच मॅचमध्ये दोनशे साठ रन्स केल्या. जगातल्या कोणत्याही क्रिकेटरनं पदार्पणात केलेली ही सर्वोच्च कामगिरी होती. पुढचा सचिन तेंडुलकर अशी उपमा सुद्धा त्याला मिळाली. अमोल मुजुमदारनं आपल्या दोन दशकांच्या कारकिर्दीत अकरा हजार पेक्षा जास्त धावा केल्या. तीस सेंचुरी ठोकलेल्या आहेत. धावांचा रतीब घालूनही टीम इंडियासाठी खेळण्याची संधी त्याला कधीच मिळाली नाही. अमोल मुजुमदारच्या क्रिकेटच्या काळात टीममध्ये सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, गांगुली आणि लक्ष्मण सारखे स्टार क्रिकेटर्स असल्यानं टीम इंडियाचं दार त्याला कधीच उघडलं नाही. मात्र रीलमधल्या कबीर खान सारखी त्यानं कधीच हार मानली नाही, तर कबीर खान सारखीच महिला टीमची सूत्र हाती घेतली आणि मग त्यानं इतिहास घडवला. तर टीम इंडियाचा कबीर खान, नाव अमोल अनिल मुजुमदार, जन्मतारीख अकरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर, शिक्षण शारदाश्रम विद्यालय मुंबई, रणजी पदार्पण एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई टीमकडून, पदार्पणात सेंचुरी, मुंबईसाठी दोनशे साठ नाबाद रन्सची खेळी. अखेरची रणजी मॅच दोन हजार तेरा मध्ये आंध्र प्रदेश टीमकडून. First class match Ranji trophy एकशे एकाहत्तर, तर एकूण रन्स अकरा हजार एकशे सदुसष्ट, सेंचुरी मारलेला आहे तर साठ आणि हाफ सेंचुरी तीस, सर्वोच्च दोनशे साठ.